लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह status ठेवल्याप्रकरणी उद्या बीबी कडकडीत बंद. मंठा तालुक्यातील वझर सरखटे येथील युवक अनिकेत सरकटे यांनी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह status ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखावल्यामुळे सर्व समाजातील युवकांनी बीबी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन देत घोषणाबाजी करून सदर आरोपीचा निषेध करत विविध गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन दिले. या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून उद्या नऊ जूनला बीबी शहर कडकडीत बंद पाळण्यात येणार असून गुन्हे दाखल न झाल्यास महाराष्ट्रभर मुंडे समर्थक तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा निवेदनात दिला आहे. यावेळी उपसरपंच भास्कर खुळे, देवानंद सानप, गजानन घुले, अजय कायंदे, नूतन काळुसे, संदीप आखाडे, सिद्धेश्वर काकडे, धनंजय सानप, गणेश हांगे, सागर मुर्तडकर, महेश धाईत, राम डुकरे, प्रवीण धाईत, शुभम दराडे, सुमित ढिगोळे, विशाल मुळे, राहुल आटोळे, महादेव डुकरे, स्वप्नील बनकर, सचिन रणमाळे, वैभव कापकर, भागवत आटोळेसह शेकडो नागरिक हजर होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आमचे श्रद्धास्थान पंकजाताई मुंडे यांच्या अ, या- यांच्यावर एक अनिकेत नावाच्या मुलाने आक्षेपार्ह status ठेवलेले आहे व टीका केलेली आहे, खालच्या दर्जाची टीका केलेली आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व शेवली पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की त्या मुलावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि अत्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आम्ही सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो.
जर सरकडे येथील एका युवकानं पंकजाताईबद्दल एक आक्षेपार्ह status ठेवलेला आहे. त्याच्या निषेधार्थ म्हणून आज बीबी सर्कल lonar तालुक्यातील बीबी येथे स- संपूर्ण समाजाच्या वतीने आणि संपूर्ण सर्कलमधील अ, सर्व समाजाच्या वतीने आज बीबी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन अ, शेवली पो- पोलीस स्टेशनला इथले ठाणेदार फॉरवर्ड करणार आहेत. शेवली पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याची संपूर्ण जबाबदारी ही शेवली पोलिसांची राहील, एवढी त्यांनी लक्ष ठेवावं.
जाहीर विजय, जाहीर विजय, जय विजय, जय विजय. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.